नांदेडमध्ये वंचित नेते सुजात आंबेडकरांचा नुकसानग्रस्त दौरा. नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेती पिकांसह घरांचं मोठं नुकसान झालंय. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी आज नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. त्यांनी सांगितलं की नुकसानग्रस्तांना अगोदर आर्थिक मदत करावी आणि नंतर पंचनामे करावेत. तसेच ज्या घरांचे नुकसान झाले आहे त्यांना तातडीने 25,000 रुपयांची मदत करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
पूर परिस्थितीचा आपण आढावा घेतलाय, काय सांगा?
आज आम्ही नांदेड इथे ग्रामीण भागामध्ये आणि तसंच शहरी भागामध्ये पूर परिस्थिती आणि तसंच पूरग्रस्तांना भेटत फिरत होतो आणि हे बघत असताना एक काही गोष्टी प्रामुख्याने समोर आल्या, ते म्हणजे की बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, 2-2 दिवस पाणी ओसरत नाही. शेतमालाचं, शेतीचं तसंच शेतजमिनीचं खूप नुकसान झालेलं आहे. लोकांच्या जनावरं वाहून गेलेली आहेत आणि मालमत्त्याचं पण नुकसान झालं. तेच बघत असताना सरकारकडनं आतापर्यंत कोणतीही मदत उपलब्ध झाली नाही. बऱ्याच ठिकाणी सरकारचे अजूनही सर्वे करायला, पंचनामे करायला लोकं पोचली नाही आणि लोकांना एक हतबलतेची परिस्थिती आली आहे, कारण कोणीही त्यांच्या मागे सरकारचे म्हणजे एका बाजूला शासकीय अधिकारी आणि दुसऱ्या बाजूला नगरसेवक किंवा ZP members, आमदार आणि खासदार हे कोणीही लोकांच्या मागे उभं राहत नाही आणि त्यामुळे लोकांवरती एक बिकट परिस्थिती अशी आलेली दिसते. आज आम्ही लोकांची भेट घेतली, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतले आणि आम्ही त्यांचे आवाज बनून सरकारवरती दबाव टाकणार आहोत आणि सरकारला कोणत्याही परिस्थितीत पूरग्रस्तांना मदत द्यायला भाग पाडणार आहोत.
काय विशेष काय मागणी सर?
आमची विशेष एवढीच मागणी आहे की सर्वात पहिले जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे मेडिकल कॅम्प लावण्यात यावे, कडधान्य, राशन, अन्न हे लोकांना पोचवण्यात यावं, म्हणजे त्यांचा थोडा तरी खाण्याचा प्रश्न आणि 2-3 दिवसाचा जेवणाचा प्रश्न सुटेल. त्याचबरोबर जिथे परत पेरणी करू शकतात आणि जिथे काही काही ठिकाणी परत एकदा लोक कामाला लागू शकतात तिथे बियाणं हे पुरतं करावं शेतकऱ्यांसाठी. आणि तसं बाळासाहेब आंबेडकर जेव्हा अकोल्याचे खासदार होते तेव्हा त्यांनी 98 साली एक पॉलिसी चालू केली होती पूरग्रस्तांच्या मदतीसाठी की पंचनामा व्हायच्या आधी प्रत्येक पूरग्रस्ताला 5,000 रुपये द्यायचे आणि मग पंचनाम्यानंतर पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई त्यांची केली जाईल. आता 98 मध्ये जर 5,000 मिळत असतील तर 2025 मध्ये त्याचे 25,000 व्हायला काहीच हरकत नाही. म्हणून पहिले शेतकऱ्यांना 25,000 रुपये आणि मग पंचनामा करून पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई. आणि तसंच विद्यार्थ्यांना ज्यांचं शाळेचं विद्याचं नुकसान झालंय त्यांना महत्त्वाचे पुस्तकं, वह्या आणि अभ्यासक्रमाचं सामान हेही सरकारने उपलब्ध करून द्यावं, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
वर्गीकरणावर काय सर भूमिका?
मी फक्त पुरावरती बोलणार आहे आता.